नमस्कार, पायल फॅशन बुटीकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या इथं ही पाहू शकता, ही खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये मी ही डिझाईन तयार केलेली आहे. तर 40 इंचाच्या छातीची ही बोटनेक डिझाईन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कटचा पुढच्या भागाची मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. तर ती एकदम फिनिशिंगमध्ये कशी करायची, जसं टेलर लोकं करतात त्या पद्धतीने एकदम आपणही तसंच प्रॉपर जर केलं तर तुम्ही पण शिलाई तुमची वाढवू शकता. तर या इथं बघू शकता, हे असे पार्ट्स मी वेगवेगळे करत आहे. तर काय करायचं आहे, अस्तरला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं काय करणार आहे, अगोदर जो पुढचा भाग आहे त्याचा मी गळा कट केलेला नाही, तर इथे मी हे चारही पार्ट एकावर एक ठेवून याचं जो बोटनेकचं मार्किंग केलेलं होतं जेव्हा कटिंग केली त्या टायमिंगला, तर तेच कटिंग करायचं आहे जसं आहे तसंच. ते इथं 4.5 इंचाचा ब्रॉड घेतलेला आहे. 40 इंचाच्या छातीसाठी मी 4.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, शोल्डर 8 इंच घेतलेला होता. तर या इथं जास्त शेप नाही दिला, खोलगट नॉर्मली शेप देऊन घेतलेला आहे आणि याला आपण बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर आता हे कट केल्यानंतर ना अस्तरचा कपडा घ्यायचा, दोन्ही पार्ट घ्यायचे, जे या प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तर या इथं बघू शकता, एकावर एक ठेवून घेतला आणि जॉईन करायचं आहे. तर इथं पाव इंच शिलाई मार्जिन सोडून किंवा तुम्ही अर्धा इंच घेत असाल तर तेवढे घ्यायचं आहे. आणि जो आपला कटोरीचा भाग आहे ना त्याला थोडंसं कट करायचं, म्हणजे काय होतं शेप द्यायला व्यवस्थित, म्हणजे शिवताना तो व्यवस्थितरित्या येतो. तर या इथं बघू शकता, अशा प्रकारे मी हे दोन्ही पार्ट शिवून घेतले आणि एकावर एक ठेवून जो काही एक्स्ट्राचा कपडा निघेल तो एकदम बरोबर कट करून घ्यायचा. तर या इथं बघू शकता, असा छोटासा कपडा निघलेला आहे. तर आता अस्तरला मी शिवून घेतल्यानंतर ना या इथं आता जो आपला मेन फॅब्रिक आहे याला शिवून घ्यायचा आहे. तर ते बी एकावर एक ठेवून घ्यायचं आणि जेवढं आपण मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच स्टिचिंगमध्ये घालवायचं आहे. तर या इथं आपलं मार्जिन प्रॉपर आलं पाहिजे अस्तरच्या कपड्यामध्ये पण आणि इथे पण. आपण कसं दोन्ही कपडे एकावर एक ठेवून बरोबर कट करून घेतलेले आहेत. जेव्हा अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे हे जास्त घ्यायचं नाही मेन फॅब्रिक, जेव्हा आपण अशा पद्धतीने शिलाई करणार असतो त्यावेळेस, कारण आपले एकदम फिनिशिंगमध्ये ही स्टिचिंग येणार आहे. बघू शकता नंतर ना तुम्ही खूप छान पद्धतीने आपला हा एकदम परफेक्ट टेलरसारखा हा ब्लाऊज रेडी होतो. ते त्याला शिलाई केल्यानंतर ना एक दोन असे कट्स मारून घ्यायचे आणि जो मध्ये आहे त्याला नखाने पण प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. तर बघू शकता आता इथं हे मी टक्सचं मार्किंग केलं नव्हतं, ते या अशा प्रकारे करून घ्यायचं. आणि जरी नाही मार्किंग केलं तरी काय होतं, जे आपण जे वरचं आपण 9 इंचावरती टक्स पॉईंट घेतलेला आहे तर त्याच्या लाईनमध्ये बरोबर असा छोटासा टक्स मग मारून घ्यायचा. ह्याला मेजरमेंट करायची गरजही नाही पडत.
तर आता ह्याला स्टिच केल्यानंतर ना हे पण दोन्ही एकावर एक ठेवून घ्यायचे आणि चेक करायचं की कुठे एक्स्ट्रा दोन्ही म्हणजे सेम आला पाहिजे ना, तर त्यासाठी बघायचं की कुठे एक्स्ट्रा आला आहे की नाही. जर आला असेल तर तो कट करून आपल्याला काढायचा आहे. तर या इथं पण असा थोडासा कपडा एक्स्ट्रा आलेला आहे, जे अस्तरचं पण आपण शिलाई केलं त्यात पण आलेला होता. तर आता या इथं एकावर एक ठेवून बघितलं आणि मग त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर या इथं बघू शकता मी दोन्ही कपडे म्हणजे मेन कपडा आहे तो सरळ ठेवला आणि अस्तरचा उलटा ठेवलेला आहे. आणि सर्वात अगोदर आपल्याला गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर गळ्याला शिलाई मारताना दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून लगेच जॉईन करून घ्यायची, कारण मग शिलाई मार्जिन आपल्याला समजतं. तर त्यासाठी दोन्हींना व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आणि असे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. ते कट्स का मारायचे, कारण जेणेकरून जेव्हा आपण पलटी करू तर व्यवस्थितरित्या पलटी झाला पाहिजे फिनिशिंगमध्ये. आणि त्याच्यानंतर ना मग एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघा इथं दाब शिलाई मारून घेतली. तर दाब शिलाई मारून घेतल्यानंतर ना आता खालच्या साईडला हा कपडा जॉईन करून घ्यायचा आहे. उलटाच ठेवून घेतलेला आहे. आणि बघा तर अशा प्रकारे व्यवस्थित सगळं दोन्ही कपडा एकमेकांना व्यवस्थित करून जॉईन करून घ्यायचा. आणि बघा जो आपला मधला टक्सचा आहे तो मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही एकावर एक आले पाहिजेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि आता दुसरा पण आहे तो पण अशाच रीतीने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिवून घ्यायचा आहे. तर इथे चेक करायचं आहे की काच बटनची साईड बरोबर आहे की नाही, जर नसेल तर ते मग थोडंसं शिलाईमध्ये वर खाली तिथे करू शकता. तर अशा प्रकारे इथे दोन्ही पॉईंट्स बरोबर आलेले आहेत आणि इथं शिलाई मारून घेतली. आता याला पण जो एक्स्ट्रा आहे तो कट करून घेतला आणि नंतर ना याला मग आता एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सरळ केला आणि अस्तरच्या कपड्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. शिलाई आपली वरती दिसणार नाही, आपली आतली आतच ती शिलाई राहणार आहे. आता खूप फिनिशिंग वाटते शिवल्यानंतर ना ब्लाऊज. तुम्ही शेवट नक्की बघा की किती सुंदर पद्धतीने ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. तर इथे म्हणजे फक्त मी तुम्हाला पुढचीच फिनिशिंग कशी करायची ते दाखवले आहे. ते या इथं काय करायचं, तुम्ही असं शिलाई मारल्यानंतर ना प्रेस करून घेतले तरी चालते किंवा तुमच्या नेल्सनी पण असं हात नखं फिरवलं तरी जमते. तर आता दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची, व्यवस्थित असा कपडा चेक करायचा आणि बरोबर मग जो उरलेला कपडा आहे म्हणजे आपण त्याला स्टिच केलं नाही तो एकामेकांना जॉईन करून घ्यायचा. आणि जे पॉईंट्स आहेत आपले या इथं बघा, हा पण पॉईंट्स आणि खालच्या मेन फॅब्रिकचा पॉईंट्स पण एकावर एक आला पाहिजे, तरच आपली ती शिलाई छान पद्धतीने दिसणार आहे.
तर एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर नक्कीच जर आवडत असेल असं फिनिशिंगमध्ये जर तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर नक्की बघा. आणि या पद्धतीने तुम्ही शिलाई करून तुम्ही तुमच्या कस्टमरकडून एक्स्ट्रा चार्ज घेऊ शकता, कारण टेलर लोकांची फिनिशिंग पण अशीच असते. ते इथं बघू शकता व्यवस्थित असा हा शिलाई मारून झालेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी प्रेस करत आहे नखाने, तर तुम्ही इस्त्री फिरवली तरी छान पद्धतीने ते कपडा बसले. आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील आणि आरी वर्कचे पण व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच नवनवीन व्हिडिओ मी आरी वर्कचे पण घेऊन येणार आहे. तर अशा प्रकारे हे शिलाई करून झालेलं आहे आणि आता तुम्ही याची फिनिशिंग बघा. बघा तुम्हाला कुठेच शिलाई दिसणार नाही. जिथे आपण प्रिन्सेस कटची पण शिलाई केली ती पण इनविजिबल झालेली आहे आणि जे आपण टक्स मारलेला आहे तो पण असा बाहेर दिसणार नाही. त्याने काय होणार की फिनिशिंग अशी खूप सुंदर दिसते. तर याच प्रकारे तुम्ही पण तुमचा ब्लाऊज स्टिच करा आणि तुमच्या कस्टमरला पण तुम्ही अशाच प्रकारे ब्लाऊज प्रोव्हाइड करा, जेणेकरून कस्टमर पण खुश होतील आणि तुम्हाला पण खूप छान वाटेल. तर बघा किती फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज पुढचा रेडी झालेला आहे. आणि याच्यानंतरनं बघा हा पूर्ण शिलाई केल्यानंतरनं हा ब्लाऊज अशा पद्धतीने दिसत आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.